श्री तुळजाभवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी, आपल्या भक्तांना शक्ती, संरक्षण आणि आशीर्वाद देणारी दिव्य रूप आहे. देवीच्या मंचकी निद्रेला विशेष महत्त्व आहे, कारण ह्या काळात ती आपल्या भक्तांच्या भक्ती आणि श्रद्धेला मान्यता देते. प्रत्येक वर्षी देवीच्या निद्रेला प्रारंभ होतो आणि भक्त यावेळी तिच्या अद्भुततेचा अनुभव घेतात. ह्या व्हिडिओमध्ये आपण श्री तुळजाभवानी देवीच्या मंचकी निद्रेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. देवीच्या निद्रांचे प्रकार, त्यांचे महत्त्व आणि या काळात भक्तांचे व्रत याबद्दलची सर्व माहिती यामध्ये समाविष्ट आहे. देवीच्या नवरात्रीच्या या पवित्र कालावधीत भक्तांना देवीच्या शक्तीची आणि आशीर्वादांची अनुभूती मिळवून देण्यासाठी ही माहिती उपयुक्त ठरली जाईल. चला तर मग देवीच्या अद्भुत लीला आणि तिच्या निद्रेबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. देवीच्या निद्रांचे प्रकार. श्री तुळजाभवानी देवी वर्षातून 3 वेळा निद्रा घेत असते. या निद्रांचे दोन प्रकारचे मंचक म्हणजे पलंग.